हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना आज खूप उशिरा मी ब्लॉग घेतला शूट घे करायसाठी, कारण ना खूप पाऊस सुरू आहे सकाळपासून. स्मितूला सुद्धा सुट्टी केली आम्ही, कारण आज होता ऑरेंज अलर्ट. नेऊन द्यायच्या वेळेस थोडंसं पाऊस उतरला होता, पण म्हटलं जर वाढला वगैरे तर आणखी घ्यायला जायचं टेन्शन, त्याच्यामुळे स्मितूला सुट्टी होती. त्यामुळे सगळे कामं जे आहे ते शनिवारचे आज निवांत झाले. कोणत्या कोणत्या शनिवारला सुट्टी असते. आणि आज तुम्हाला एक स्पेशल मी रेसिपी शेअर करणार आहे की मी लास्ट टाईम खाल्ली होती दोन वर्षाच्या आधी, रिधू व्हायच्या आधी खाल्ली होती आणि मग मागच्या वर्षी वगैरे नाही तेवढं खाण्यात आलं, पण आता हे परत आलेले आहे. तर कुणाकुणाला माहीत आहे हे काय आहे म्हणून कमेंट करून नक्की सांगा. तर तसं मी तर सांगेल किंवा कमेंट हे करा की तुमच्या भागात याला काय म्हणते. तर आता मी जिथे राहते gadchiroli मध्ये, तर यांना वास्ते म्हणतात. हे रिअलमध्ये काय याला तर बांबू जे असते ना आपल्याकडे, बांबूचं उगवतात सुरुवातीला जे असते ना त्याचं ते मूळ, तर हे आहे ते वास्ते. आणि याचे वडे किंवा भाजी खूप छान होते. भाजी तर नाही केली मी अजून. आणि हे gadchiroli मध्ये आली ना मी राहायला तेव्हापासूनच आम्हाला कळलं हे काय काय असते, किंवा मशरूम वगैरे असते ना गावठी, ते पण होतं म्हणते. तर दादा आज गेले होते सकाळी मित्रासोबत, थोडं डीपमध्ये गेले होते, त्यामुळे त्यांना आज मिळालं हे. तर छान आहे. आता मी पटकन बनवते आणि पूर्ण रेसिपी बघा, संपूर्ण रेसिपी बघा. आणि तुम्ही तुमच्याकडे जर मिळत असेल तर नक्की खा, कारण याचे जे फायदे आहे ना ते ब्लॉगमध्ये समोर मी सांगतेच तुम्हाला. तर चला कंटिन्यू करते ब्लॉग.
तर हे आहे वास्ते आणि हे जे आहे हे बांबूचे शूट्स म्हणून ओळखले जाते. बांबूचे जे काही कोंब येतात ना सुरुवातीला ते हे आहे. आणि हे सगळे स्वच्छ करून आहे. जसं मका असतो ना आपला कणीस, तसंच याच्यावर पण कोटेशन असते पूर्ण असं. आणि त्याचे जे काही टरफल आहे ते काढून मग हे असे दिसतात कोंब. तर हे छाटून छाटून आणले आणि छान मस्त असे कोवळे आहे. जिथून आणले ना त्यांनीच ते छान स्वच्छ वगैरे करून दिले. फक्त आता थोडक्यात स्वच्छ करायचे होते आणि तेच मी तुम्हाला सांगत आहे इथे. पण मागे टी व्ही आणि टी व्हीमध्ये गाणे असल्यामुळे मग कॉपीराईट येतो, म्हणून मग आता तुम्हाला व्हॉइसओव्हर देऊन सांगत आहे. तर जो काही ठोकळ ठोकळ भाग असतो रटवाला तो काढून टाकायचा, जो की आपल्या पावशीने कटत नाही इझिली, तो काढून टाकायचा आणि जे काही कोवळं भाग आहे तोच वापरात घ्यायचा. म्हणजे तुरटपणा जेवढा काही असतो ना या बांबूचा तो कमी असतो आणि कोवळं घेतलं तर, आणि जर जरड घेतलं तर ते तुरटपणा खूप असतो आणि म्हणजे आपण खाऊ शकत नाही असे ते तुरट लागतात. कच्चं जर कधी तोंडाला असं चव लागली ना तर एकदम असे कडू त्याचा जो काही आहे वास, जसं कारलं कडू असते ना तसं हे कडू असते. तर छान असं सोलून घ्यायचं, वरचं जे काही असते ना त्याचं, जसं बांबूला असते आपलं ते काढून घ्यायचं जाडवालं आणि नंतर छान असं किसून घ्यायचं. जसं काकडीचं साल आपण काढतो त्याच पद्धतीने याचंसुद्धा साल छान काढून घ्यायचं आणि नंतर किसायचं. जेवढं इझिली किसता येते तेवढंच किसायचं, म्हणजे ते आपल्या उपयोगाचं आहे असं. आणि जे काही किसल्या जात नाही त्याला मोठे मोठे असे छिलके तयार होते ते टाकून द्यायचं, म्हणजे तुरटपणा राहत नाही. इकडे पाणी छान उकळवायला ठेवलेलं आहे आणि साहित्य बघू शकता तुम्ही किती कमी प्रमाणात लागते. तांदळाचं पीठ, बारीक छान कापलेले कांदे, हिरव्या मिरच्या आणि पाच सहा लसणाच्या किडल्या एवढं साहित्य लागते. वरून आपण जे काही टाकायचं आहे ते टाकू शकतो. तीळ झालं, ओवा झालं, अजून जे काही आपल्याला स्वाद वाढवासाठी काही टाकायचं असेल तर ते टाकता येते याच्यामध्ये. तर इथे बघू शकता तुम्ही किसल्यावर हे अशा पद्धतीने दिसते. तर जसं आपलं नॉर्मल काकडी वगैरे असते ना तसंच दिसते आणि जसं काकडीला पाणी वगैरे सुटते ना तसंच याचं पाणी काढून घ्यावं लागतं. आपण काकडीचं पाणी यूजमध्ये करतो, यूज करू शकतो, पण याचं पाणी यूज करता येत नाही, कारण हे जर पिण्यामध्ये वगैरे गेलं तर थोडंसं लूज मोशन वगैरे होण्याचे चान्सेस जास्त असते. त्याच्यामुळे थोडंसं जपून याचं जे काही बनवायचं असेल ते बनवता येते. तर छान असं पाणी पिळून घेतलं आहे. धुवायचं असेल तर इथे तुम्ही धुवू शकता, धुवूसुद्धा शकता, पण उकडल्यावर मात्र ते क तुरटपणा जो असतो ना तो निघून जाते. आणि मी सुद्धा इथल्या भागात जेव्हा राहायला आली तेव्हा मी हे नव्याने सु करायला शिकली. आमच्याकडे आहेत, लागते शेतामध्ये वगैरे, कधी बघितले असेल, आपल्या भागामध्ये लागतात नागपूर साईडला, वर्धा साईडला, पण इकडे मुख्य जंगली रानफळं हे सगळ्या रानभाज्या ह्या सगळ्यांची चव इथल्या लोकांना आहे आणि त्या सगळ्या सुशिक्षित असो किंवा मग कुठे जंगलामध्ये राहणारे असो, त्यांना ह्या सगळ्या गोष्टीचं नॉलेज असते की कुठलं फळ कशा पद्धतीने खायचं. म्हणून हे जे काही आहे ना कोंब, ते छान असे किसून घ्यायचे आणि त्याला छान उकडवायचं, त्यानंतरच मग त्याचे वडे बनवायचे. आता या स्टेजला उकडवून मी पाणी निथळून घेतलं आणि थोडंसं चाखून पाहायचं, तुरट जर वाटत असेल तर आणखी त्याला उकळी येऊ द्यायची पाण्याला, आणखी त्याला उकडवायचं आणि त्यानंतरच यूजमध्ये घ्यायचं. तुरट जर असेल तर मग ते कोणत्याच कामाचं राहत नाही, पण एवढं उकडवल्यावर त्याची तुरटपणा निघून जातो. आणि त्यामध्ये आता मी मिक्स करत आहे हिरवी मिरचीची आणि लसूणची पेस्ट.
सोबतच जे काही कांदे कट केले होते ते सांबार पण टाकलेला आहे याच्यामध्ये. जेवढं काही आपण साध्या वड्यांमध्ये यूज करतो ना साहित्य, तेवढंच याच्यात पण यूज करता येते. फक्त तांदळाचं पीठ मस्ट आहे, कारण तांदळाच्या पिठाने त्याला जो क्रिस्पीपणा येतो ना तो खूप छान लागतो. आपण नॉर्मली बेसनचं पीठ वगैरे यूज करतो, पण तांदळाचं पीठ याच्यामध्ये यूज केलं जाते, एवढंच एक आहे. त्यानंतर ना कुठे कुठे यूज करत असेल बेसनचं पण, पण मी जसं ऐकलं आणि जसं करून बघितलं तर तांदळाच्या पिठामध्येच केलं. त्यानंतर ना याच्यामध्ये आपले जे काही कोरडेवाले मसाले असते, हळद, तिखट, धनिया पावडर, जिरा पावडर, जे काही टाकायचं आहे ते आपण टाकू शकतो आपल्या चवीनुसार. आणि छान असं तांदळाचं पीठ टाकून मग मस्त असं मिश्रण तयार करायचं. खूप छान लागतात. आणि मेन म्हणजे ना हे जे काही आहे याच्यामधून आपल्याला खूप सारं न्यूट्रिशन मिळते आणि सोबतच थायरॉईडचं पेशंट जर कुठलं असेल तर थायरॉईडचं लिमिटमध्ये ठेवण्यास याची मदत होते. ह्या सगळ्या गोष्टी मी गुगलवर सर्च करून तुम्हाला शेअर करत आहे. कुठलीच खोटी गोष्ट घडली नाही पाहिजे किंवा मग हे जे खाण्यामध्ये आहे त्याच्यापासून काही तुम्हाला व्हायला नको म्हणून थोडं गुगलवर सर्च केलं की याचा काय फायदा आहे, काय नुकसान आहे. तर एवढंच कच्चं खाल्लं तर विषबाधा होऊ शकते आणि असं छान उकडवून खाल्लं तर खूप फायदेमंद आहे, त्यामुळे खायलाच पाहिजे एकदा तरी. आणि खाणं पिणं झाल्यावर दोन दिवसांनी मी व्हॉइस ओव्हर देत आहे, तर सगळं काही ओके आहे. तुम्हाला कुठे जर हे मिळत असेल बाजारात तर खूप महाग आहे, दोनशे रुपयाला चार असे मिळतात, इतके महाग आहे बाजारामध्ये. आणि जर असं जंगलाच्या भागात जर मिळत असेल तर खूपच चांगलं आहे, कारण ते एकदम नॅचरल असते आणि एकदम ताजंसुद्धा असते. पण रिस्क घेणं पण बेकार आहे, कारण जंगल भागात जाणं म्हणजे आजकाल वाघाचं वगैरे प्रमाण. पण दोनशेला चार असे मार्केटला विकायला आहे. आम्ही रेट वगैरे बघितले, पण हे घरगुती ठिकाणावरूनच आणले. जवळपासच एक मित्र आहेत यांचे दादांचे, तिथून मग ते मिळालं. आणि मागच्या लास्ट टाईम पण असंच होतं की अहिरीला डीपमध्ये ड्युटी होती आणि येता येता त्यांच्या घरी थांबले, मग त्यांच्याच बाबांनी मग यांना दिले आणि मग तेव्हाच आम्ही पहिल्यांदा करून बघितले ना तर खूप छान असे हे वास्ते तयार झाले होते. वास्तेचे वडे, वास्ते म्हणतात आम्ही जर आणि आपण यूट्यूबवर किंवा मग गुगलवर वगैरे सर्च केलं तर बांबू shoot म्हणून टाकलं तरी पण याची सगळी माहिती तुम्हाला मिळून जाते. माझ्यासाठी नवीन आहे म्हणून मी तुम्हाला शेअर करत आहे, तर तुम्हाला बघूनसुद्धा नवीन वाटत असेल किंवा कोणी कोणी खाल्लंसुद्धा असेल तर असे छान असे मस्त असे वडे बनवून तयार झाले. सुरुवातीला थोडंसं पीठ कमी झालं होतं, त्याच्यामुळे ते हाताला पूर्ण चिपकून आलं. नंतर थोडंसं आणखी पीठ टाकल्यावर खूप छान मस्त वडे झाले. छोट्या मुलांनीसुद्धा मस्त एन्जॉय केला आणि त्यांना काहीच परिणाम झाला नाही. उलट चांगले आहे, हेल्दी आहे, खूप जास्त प्रमाणात न्यूट्रिशन याच्यामध्ये आहे आणि सोबतच थायरॉईडसाठी तर चांगलंच आहे.
जास्त प्रमाणात असेल तर ॲटोमॅटिक कोलेस्ट्रॉलचं प्रमाण जे आहे ते आपलं लेवलमध्ये आणते. याचं काम हे आहे मेन. तर इथे वडे बनवून तयार झाले आणि कसे वाटत आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि आत्ता तुम्हाला जे दाखवत आहे ते मी नेक्स्ट व्हिडिओ.
नमस्कार. तर आज आहे गुरुपौर्णिमा आणि सगळ्यात शेवटी व्लॉग मी शूट करत आहे. आता पूर्ण वेळ झालेली आहे नाईटची, म्हणजे जेवण करायचं आणि झोपायचं. तर एक तुम्हाला गोष्ट दाखवायची, आज आमच्याकडे गुरुपौर्णिमा ही कशी केली जाते. स्वयंपाक म्हणजे पूर्ण जसा काही सण असतो ना आपण तशासारखा स्वयंपाक पूर्ण केला जाते आणि त्यानंतर खण पण असते. तर चला मी दाखवते, तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा. म्हटलं दिवसभर आपलं रोज रोज कामं दाखवण्यापेक्षा जी काही आमच्याकडे पूजा आहे ती दाखवली तर बेटर राहील आणि मलाही थोडंसं कम्फर्टेबल वाटेल स्वयंपाक वगैरे करायला. रोज रोज कसं आहे ब्लॉगिंग करताना रेसिपी तर तुम्हाला शेअर करतच असते मी. तर रेसिपी तुम्ही ह्याच हा जो व्हिडिओ आहे ना याच्या आधी एक रेसिपी मी जोडणार आहे जी की कालची होती, छोटूशी रेसिपी आहे. गडचिरोलीतून एकदम असं फेमस म्हणजे घरोघरी ह्या सीझनमध्ये केले जाते ती म्हणजे वास्तेची रेसिपी, बांबू जे असते ना आपले त्याची रेसिपी मी शेअर केली. आणि पाऊस खूप येत आहे, दोन तीन दिवस झाले पाऊस कंटिन्यू आहे, अजिबात उघडलाच नाही आहे. म्हणजे एक मिनटासाठी सुद्धा कपडे आपण बाहेर टाकू शकत नाही वाळवत, एवढा पाऊस कंटिन्यू सुरू आहे. तर चला पटापट मी दाखवते आणि जी रेसिपी तुम्ही बघितली असेल ना, जर तुमच्याकडे मिळत असेल तर नक्की करून बघा. तर चला आता काय काय केलं ते दाखवते आधी आणि त्यानंतर पूजा करते. बनवलेल्या आहे पुरणपोळ्या, मोठ्या मोठ्या पुरणपोळ्या केल्या, कारण आपल्या संध्याकाळचा जे काही रुटीन असते ते थोडंसं बिझी असते. तर इकडे भांडे बघू शकता स्वयंपाकाचे, इतके सारे भांडे आहे, खूप भांडे आहे. आत्ताच घासून ठेवले, अंदर घेऊन आली. आणि त्यानंतर इकडे आहेत पोळ्या. पोळ्यासोबतच मी भांडे खूप कमी काढते तरी पण एवढे निघाले, एवढे म्हणजे आता त्याच्यात एकात एक भरपूर आहे छोटे मोठे. तर ठीक आहे, तरी आता एवढे सगळं बनवायचं म्हटल्यावर आणखी निघतेच तेवढं. आणि हे आता पूजेसाठी काढून ठेवलेलं आहे, थोडंसं हे झालं आता त्याला व्यवस्थित करते. दिव्या पाते आणि हे वडे. तर खण असते आमच्याकडे, आता हे करणार मी व्यवस्थित, काय करते ते तुम्हाला दाखवतेच आता. तर त्याच्यानंतर इकडे वडे, काल पण वडे केले होते, ते वेगळे होते, ते काहीतरी विशेष होते, पण हे आपले रेग्युलरवाले भजे वडे. त्यानंतर ना वरण, खाली भात आहे, भाजी आहे आणि कढी आहे. पापड वगैरे नाही केले कारण तळण तळण खूप झालं एवढ्यात. तर आता इकडे नारळ आणून ठेवलेला आहे आणि त्याच्यानंतर इकडे हे पण आहे आपले विड्याचे पानं.
कुठलीही पूजा म्हटलं तर विड्याचे पानं वगैरे लागतेच त्याच्यासाठी. तर इथे आता चला पूजा करते मी, ट्रायपॉडला मोबाईल लावते आणि पूजा दाखवते तुम्हाला. आपले जय बाप्पा. आणि पूर्ण पाण्यामुळे ना एकही फूल नाही आहे, म्हणजे फूल नावाचं चीजच नाही आहे झाडाला, पूर्ण गळून पडले, एकही फूल भेटत नाही आहे. म्हणून आता देव जे आहे ते थोडे सुने सुने दिसत आहे, पण चला आता पूजा करते. चला तर इथे पूजेला सुरुवात केली आणि सगळं जे काही साहित्य आहे ना ते मी आधीच घेऊन ठेवलं, म्हणजे दहा वेळा उठबस करायचं काम नाही. तर एका प्लेटीमध्ये दिवे आहे, पात्या आहे आणि वडे आहे. तर आमच्याकडे ना खण असतो, मला वाटतं वर्षातून आमचे तीन खणं होतात, एक जिवतीचा असतो आणि एक आखाडीचा, म्हणजेच हे जे गुरुपौर्णिमा आहे ना त्याला आमच्याकडे आखाडी म्हणते. आणि एक असतो तो माहीचा खण, जो की जानेवारी महिन्यात असतो, संक्रांती असते ना तेव्हा. तर तीन खणं हे क कम्प्लिटली केलंच जाते. हे जे काही आहे खणं हे आपल्या मुलांच्या सुखसमृद्धीसाठीच केलं जाते असं म्हटलं जाते. आणि आहे अशी परंपरा माझ्या आईकडे बघितलं, सासरी पण बघितलं, त्याच्यामुळे मग आम्ही इथे राहतो, सगळं घर संसार आपला वेगळा आहे, तर मग आपण का नाही करायला पाहिजे. आणि मुलांनासुद्धा याच्यातून खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळते. तर पात्या बघायला गेलं तर जे काही आपल्या पुऱ्या असते ना त्याचा छोटा साईज जो असतो ना तो बनवलेला आहे, ज्याच्यावर छोटे छोटे असे वडे ठेवायचे आणि त्या वड्यांवर दिवे. मी याच्या आधी दीपपूजा म्हणून दीपपूजा जी असते ना ते पण एक शेअर केलेला आहे, जी की आपली जिवती असते ना त्याला दीपपूजा, तर तेव्हा पण हेच असंच पद्धतीने केलं जाते. आणि आता आखाडीला तर तेव्हा पण मी शेअर केलेला आहे एक वर्षाच्या आधी, आणि मला वाटतं माहीचा खण केला तेव्हासुद्धा शेअर, आणि आता हे तिसऱ्यांदा शेअर करत आहे. बऱ्याचशा ताई ज्या आहेत त्या जुळतात नवीन नवीन वेगवेगळ्या भागातल्या, आमच्या भागातल्या विदर्भातल्या काही ताई असेल तर त्यांना माहिती आहे, पण ज्या बाकीच्या कोल्हापूर साईडच्या, सोलापूर साईडच्या, तिकडल्या साईडच्या असेल त्यांना ह्या गोष्टी नवीन वाटते, तर त्यांनाही बघायला छान वाटत असेल. तर सगळ्यात पहिले विड्याचं पान ठेवून दिलं, त्याच्यावर हळदी कुंकू वाहिलं, अक्षदा, आणि त्यानंतरनं एक रुपया आणि सुपारी हे आपलं ठरलेलंच असते. विड्याचं पान म्हटल्यावर त्याच्यावर ह्या गोष्टी असतातच. आणि त्यानंतर नारळ, नारळ ठेवल्यावरच मग जे काही आपली पूजा आहे ती चालू होते. तर इथे मांडून घेतलं, खाली तेलकट नको व्हायला म्हणून पेपर ठेवला, आणि किंवा आपण पा वेगळ्या पाटावरसुद्धा ही पूजा मांडू शकतो, पण इथे होती जागा आणि मग आपलं किचन छोटं आहे त्याच्यामुळे मग तिथेच ठेवण्याची आता मला सवय झाली. लास्ट टाईम पाट आणले होते मी गावाकडून, पण ते पाट काही तेवढं यूजमध्ये येत नाही, फक्त नैवेद्याचं ताट वगैरे ठेवायला वापरण्यात येते. तर असं दिवे, पात्या, वडे असं ठेवून घेतलं आणि आता त्याची दीपपूजा करून मस्त असं हळदी कुंकू व्हायचं आणि साधी सिंपल पूजा असते. आता जसं मी बघितलं थोडक्यात तसं मी करत आली आहे. आता बाकी कोणी मोठे आहे नाही आपल्या घरात सांगायला, तर कुणाकडे जर करत असेल आणि इथे काही चुकलं असेल तर नक्की कमेंट करून सांगत जावं.
आणि ना यांना कितीही म्हटलं की तुम्ही अशी पूजा मांडून द्या किंवा मग माझं हे होतपर्यंत तसं करा, तरी यांचं काही नसते. यांना पूजा म्हटलं की फक्त हळदी कुंकू अक्षदा वाहल्या झालं पूजा, एखादी फूल वाहून द्यायचं, ते पण सांगितल्याप्रमाणे जसं आपण सांगितलं तसं. तर असते आता प्रत्येकीचं आपलं आहे श्रद्धा, तर आपण करायचं स्वतःहून. आता यांना नाही आहे तेवढं देवामध्ये तर नाही करत. तर असो, ते तिकडे बसलेले होते मस्त निवांत. म्हटलं जाऊ दे, मुलं आहेत बसून छान, मुलांना घेऊन बसतात, तेवढंच एक टेन्शन कमी. कारण मग इकडे जर करायचं म्हटलं ना तर एकाचं अक्षित लावणं, एकाचं हळदी कुंकू वाहणं असं चालू होते. माझे मुलं म्हटलं ना तर खूप आहे, त्यांना पूजा म्हटलं की एकदम असे येऊन येऊन बसतात. आणि आपण रेग्युलर जरी तुळशीला अगरबत्ती लावायचं म्हटलं ना तरी पण रिधू आतापासून अगरबत्ती घेऊन जातो, तुळशीला लावतो, नमस्कार करतो, तेव्हाच कुठं त्याला होते त्याचं म्हणजे एक समाधान होते की झाली पूजा म्हणून. तरी त्यानंतर सांगितल्याप्रमाणे हे आले, पूजा केली, मुलांनीसुद्धा पूजा केली. आणि हा जो छोटासा व्लॉग आहे तो मी इथेच एंड करते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.